एक गोष्ट निश्चित सांगतो की तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच.
पहिलीपासून
ते आता कमिटी ठरवेल. पहिली भाषा सूत्र शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आम्ही लागू करू.
काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे devendrafadnavis त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करीन. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय.
आज राज ठाकरे यांनी मीरा भाईंदर येथे सभा घेतली. या सभेत राज ठाकरेंनी खास करून मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्यावर बोलताना devendrafadnavis यांचा चांगला समाचार घेतला. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी सक्ती केल्यानंतर मनसे आणि शिवसैनिकांनी हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढला. चोहोबाजूनी विरोध झाल्यानंतर हिंदी सक्ती मागे घेतली. परंतु दोन दिवसापूर्वी devendrafadnavis म्हणाले की काही झालं तरी हिंदी सक्ती करणार म्हणजे करणार. यावरूनच आता राज ठाकरे यांनी devendrafadnavis यांचा समाचार घेत इशाराच दिला. जर फडणवीसांना आत्महत्या करायची असेल तर हिंदी सक्ती करावी. फडणवीस यांनी हिंदी सक्ती करूनच दाखवावी. आता दुकाने नाही तर शाळासुद्धा बंद करू, असं फडणवीसांचा चांगला समाचार राज ठाकरे यांनी घेतला.
आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी. विनाकारण विनाकारण काहीतरी काढत असतात. साधा छोटा प्रसंग होता तो. मोर्चासाठी म्हणून तिकडे जे कोणी माझे मराठी सैनिक होते पाणी प्यायला गेले, पाणी प्यायला गेले तर तो माणसाने विचारलं कशासाठी मोर्चा काढताय, त्यांनी सांगितलं हिंदी सक्तीचं केलं म्हणून. म्हणे इथे तर म्हणे सगळे हिंदीतच बोलतात म्हणे, सगळं हे सगळं हिंदीमध्ये चालू होतं. त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या जी काय कानफडीत बसायची ती बसली. मग लगेच इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे. विषय समजून न घेता काय झालंय माहिती नसताना कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं मराठी व्यापारी नाहीयेत? दुकानं बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना.
महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, marathi शिका. आमचं काही वा-, वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये. पण मस्ती करणार असाल इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार, एवढं लक्षात ठेवावं. तर तर काय विषय होता, पहिली ते पाचवी राज्य सरकारने म्हणे हिंदी कंपल्सरी, म्हणे हिंदी भाषा शिकलीच पाहिजे, त्याच्यावरनं खरं तर हे सगळं सुरू झालं. काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे devendrafadnavis त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करीन. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी marathi सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज marathi आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजेत, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती? हे केंद्रामधनं, हे, हे केंद्राचं पूर्वीपासूनच आहे, काँग्रेस असल्यापासूनच आहे हे सगळं. अहो, हिंदी ही इकडच्या तिकडच्या सगळ्या कडबोळ्यातनं तयार झालेली एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा. बाकीच्या सगळ्या तर केवढ्या जुन्या भाषा आहेत. उत्तर प्रदेश, बिहारला आता समजलं पाहिजे, राजस्थानला आता समजलं पाहिजे. मी आता एक आणलं इथे उदाहरणार्थ बघा, हिंदी या भाषेमुळे किती हिंदीने किती भाषा मारल्या तर जवळपास दोनशे पन्नासच्या आसपास भाषा मारून टाकल्या. त्याच्यामध्ये कांगरी, गढवाली, कुमाऊनी, अवधी, हरियाणवी, ब्रज, भोजपुरी, मगधी, बाघेली, छत्तीसगडी, बुंदेली, माळवी, भिल्ली, नागरी, बागरी, मारवाडी अशा अनेक भाषा आहेत. आता बिहारमध्ये त्यांनी ज्यांनी पहिली हिंदी ही भाषा स्वीकारली तिथे आजही नव्याण्णव टक्के लोक मातृभाषा बोलतात, हिंदी बोलत नाहीत. म्हणजे अशा तर तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, हनुमान चालीसा आहे ना, हनुमान चालीसा, हा ज्याला तुम्ही हिंदी म्हणता ते अवधी आहे, हिंदी नाही. पहिल्यांदा भाषा आपण नीट समजून घेतली पाहिजे. मराठी भाषेचा आपण इतिहास नीट एकदा समजून घेतला पाहिजे. पण ह्यांना भाषेवरती यांचं प्रेम नाहीये. माझं तर सगळ्या भाषांवरती प्रेम आहे. माझं तर कदाचित माझा तर दावा कदाचित चुकीचा नसावा, परंतु महाराष्ट्रामधले जेवढे काही नेते आहेत त्या सगळ्यांपेक्षा हिंदी माझं बरं आहे. आणि याचं कारण याचं कारण माझे वडील. माझ्या वडिलांना व्याकरणासकट उत्तम मराठी तर येतच होतं, उत्तम इंग्रजी येत होतं, उत्तम हिंदी येत होतं आणि माझ्या वडिलांना व्याकरणासकट उत्तम उर्दू येत होतं. भाषा कोणतीही वाईट नसते, कधीच वाईट नसते. जगातली कुठचीही भाषा वाईट नसते. हिंदी ही काही वाईट भाषा नव्हे. आमच्यावर लादणार असाल नाही बोलणार जा, आणि लहान मुलांवरती तर नाहीच नाही.